हार्दिक स्वागत. या ठिकाणी मी अनंत तुकाराम शिंदे, रिटायर्ड डेप्युटी सीईओ, खोपोली नगर परिषद. 2020 रोजी मी सेवानिवृत्त झालो. त्यानंतर बरीचशी मला फुरसत मिळत होती, मी वॉकिंग करायचो. वॉकिंग करत असताना मला कोणत्याही प्रकारे फरक पडत नव्हता. वजन माझं 94 म्हणजे 94 किलो होता. कोणत्याही परिस्थितीत 1 किलो देखील कमी होत नव्हतं. आणि अशा परिस्थितीत मोठे सर, त्याचप्रमाणे मी सर आणि त्यांनी मला विनंती केली की तुम्ही आमच्याबरोबर चला, आम्ही कमी करून दाखवू. मी म्हटलं नाही, एक म्हणजे काय मी वर्ष 2 वर्ष 3 वर्ष चालतोय, मला आमच्या बरोबर एकदा. मी जानेवारी या 2024 मध्ये जॉईन झालो. त्यानंतर साधारणतः एक